आज या ठिकाणी खूपच छान असा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खरं तर हॉस्टेलमध्ये असे कार्यक्रम होत नाहीत, पण या ठिकाणी अनेक जिल्ह्यामधून मुलं आले आहेत, गावातून मुलं आलेली आहेत आणि आपली संस्कृती एकमेकाची देवाणघेवाण व्हायला पाहिजे. आपल्या जिल्ह्यामध्ये काय आहे, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काय आहे, हे सगळ्यांना कळायला पाहिजे. भारत सरकारनेही असाच एक कार्यक्रम केलेला आहे, एक भारत श्रेष्ठ भारत. त्यामध्ये त्यांनी भारतातले जेवढे राज्य आहेत प्रत्येकाची जोडी लावलेली आहे आणि प्रत्येक राज्य एकमेकाची संस्कृती समजून घेत आहे. आज या कार्यक्रमास मला बोलवले त्याबद्दल मी आभार मानतो. तसेच आज कार्यक्रमाचे मुख्य अतिथी दूरदर्शन केंद्र आणि आकाशवाणीचे माननीय इंद्रजीत बागल सर हे केंद्र प्रमुख आहेत. ते या ठिकाणी मुख्य अतिथी आहेत, पण माझे आणि मी ऑर्गनाईज केलेले कार्यक्रम त्यामध्येही सरच मुख्य अतिथी होते. आम्ही अनेक कार्यक्रम घेतले, यामध्ये महिलांनाही पुरस्कार दिले, आदर्श महिला, मुली असतील. तर या कार्यक्रमाविषयी, डान्सविषयी मी सांगतो की आपला महाराष्ट्र हा सांस्कृतिक राज्य आहे आणि जसं शाळेमध्ये, कॉलेजमध्ये आणि जरी आपला हॉस्टेल असलं तरी या ठिकाणी प्रत्येक एक जी सीमा असते ती पार करायची नाही. आपण हा कार्यक्रम कशासाठी घेतलाय तर तुमच्यापर्यंत चांगल्या संस्कृतीचं दर्शन व्हावे. आजची युवा पिढी खूप बिघडलेली आहे आणि हे होऊ नये म्हणून आपली भारतीय संस्कृती तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आपण म्हणतो की बे बेरोजगार आहे, आपण शिक्षण घेतो, सगळे डिग्री घेतो, पण नोकरी मिळत नाही, असं नाहीये. भरपूर जॉब आहेत, पण तुम्ही त्यासाठी तुमचं स्किल वापरलं पाहिजे. जेवढं शिकता येईल तेवढं शिका. असं नाही की तुम्ही एका विभागात आहेत ते शिकायला पाहिजे. माझं उदाहरण घ्या, मी अभिनेता आहे. मी ज्यावेळी शाळेत होतो, कॉलेजला होतो, सगळ्यांना वाटायचं मी मिलिटरीमध्ये जाईल, कारण महाराष्ट्राचा मी कमांडर होतो. त्यानंतर फील्ड चेंज झालं, ऍक्टिंगमध्ये आलो, डान्समध्ये आलो. त्यानंतर कोरोना आला, कोरोनामध्ये परत फील्ड चेंज झालं, आमचं शूटिंग बंद झालं. परत मी कम्प्युटर इंजिनियर म्हणून सध्या साई सर्व्हिसमध्ये आहे. म्हणजे पूर्ण वेगळं क्षेत्र, सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही तयार पाहिजे. उद्या काय होईल सांगता येत नाही. आणि आज तुम्ही खूप चांगले डान्स केले, ड्रेसिंग ठीक आहे, तुम्ही हॉस्टेलला आहे, ड्रेसिंग थोडंफार जमलं नाही तुम्हाला, आम्ही त्यामध्ये ऍडजस्ट केलं. स्टेप एकसारख्या यायला पाहिजेत, स्किपमध्ये पण व्यवस्थित पाहिजे. पुढच्या वर्षी ज्यावेळी करताल तुम्ही त्यावेळी ह्या सगळ्याचा हा भान घ्यायचा आहे तुम्ही की व्यवस्थित स्किप यायला पाहिजे.
अ, सगळ्यांनी एक मिनिट उभं राहायचंय, जरा जोश यायला पाहिजे तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांची आपण घोषणा देणार आहे. या ठिकाणी अनेक तुम्ही घोषणा आतापर्यंत घेतल्या. महाराष्ट्र आणि भारतामध्ये ही माझी घोषणा ही फेमस आहे. सगळ्यांनी या ठिकाणी हात लावायचा आहे, उजव्या डाव्या साईडला उजवा हात.